लोकसेवा म्हणजे फक्त शब्द नाही, तर लोकांच्या अडीअडचणींमध्ये त्यांच्यासोबत उभं राहणं. आणि हेच काम हर्षलभाऊ ढोरे कायम करत आले. कोरोनासारख्या भीषण काळात जेव्हा भीती, असहाय्यता आणि अडचणींनी जनतेला घेरलं होतं, तेव्हा हर्षलभाऊ आधार बनून उभे राहिले. कोरोनाबाबत जनजागृती, प्रभागात सॅनिटायझर फवारणी, 18 ते 20 हजार लोकांसाठी अन्नदान, गरजूंना भाजीपाला आणि जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा, जनतेला जे आवश्यक होतं ते शक्य तितकं सगळं हर्षलभाऊनी केलं. इतकंच नाही तर या सेवा काळात त्यांना स्वतःला 2 वेळा कोरोना झाला, तरी स्वतःच्या वेदना बाजूला ठेवून, कुटुंबापासून लांब राहून, आरोग्याची काळजी घेत आपल्या यंत्रणेमार्फत त्यांनी जनतेची सेवा अखंड सुरू ठेवली. स्वतः संकटात असतानाही इतरांसाठी धावणं, त्यांचा विचार करणं हीच खरी जनसेवा आहे. खरा जनसेवक कसा असावा याचं खरंखुरं उदाहरण म्हणजे आपले हर्षलभाऊ ढोरे.